पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत भारत मंडपम इथं जिल्हास्तरीय न्यायपालिकेसंबंधीच्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन. जिल्हा न्यायपालिका ही न्यायव्यवस्थेची पहिली पायरी असल्यानं आपल्या न्यायव्यवस्थेत तिचं स्थान महत्त्वाचं असल्याचं पंतप्रधानांकडून अधोरेखित. महिला अत्याचार प्रकरणांमध्ये जितक्या जलदगतीनं निकाल दिले जातील तितकाच या व्यवस्थेवरचा जनतेचा विश्वास वाढत जाईल, पंतप्रधानांचं प्रतिपादन. जिल्हा न्यायालयं न्यायव्यवस्थेचा कणा आहेत, सरन्यायाधीशांचे गौरवोद्गार. दूरदृश्य प्रणालीद्वारे 3 नव्या वंदे भारत रेल्वे गाड्यांना पंतप्रधानांनी दाखवला हिरवा झेंडा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी नवी दिल्लीत इकॉनॉमिक टाइम्स वर्ल्ड लीडर्स फोरमचं भूषवणार अध्यक्षपद. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत दुसऱ्या दिवशी भारतानं एक सुवर्ण आणि एका रौप्य पदकासह पटकावली 4 पदकं. पदक विजेत्या खेळाडूंची राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी केली प्रशंसा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या.